देवीच्या आरतीतले प्रत्येक कडवे जणू काही देवीशी प्रत्यक्ष संवादच सुरू आहे. पहा संपूर्ण आरतीचा भावार्थ. देवीची आरती पाठ आहे म्हणून म्हणणे वेगळे आणि समजून घेत म्हणणे वेगळे. इथे दिलेला भावार्थ ऐकला की आपण देवीशी थेट संवाद साधत आहोत असाच भास होणार, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दुर्गे दुर्गट भारी तुझवीण संसारी ही आरती आपण आजवर कितीतरी वेळा म्हटली असेल. संगीतकार अज्य अतुल यांनी आरतीचे गाणे केले आणि त्याची मोहिनी अधिकच वाढली. सध्या शारदीय नवरात्र सुरू आहे. घरोघरी देवीचे पूजन, स्तवन, कीर्तन सुरू आहे. त्यावेळेस ही आरती म्हटली जाईल. देवीच्या अद्वितीय पराक्रमाचा आरतीरूपाने जय घोष होईल. ही पूजा केवळ आदिमायेची नाही, तर अखिल विश्वाला नवजीवन देणाऱ्या स्त्रीत्वाची आहे. तिलाच समर्पित ही आरती आहे. दुर्गे दुर्घट भारी तुझविण संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्ममरणाते वारी हारी पडलो आता संकट निवारी. महिषासूर, शुंभनिशुंभ, मधुकैटभ अशा असंख्य दैत्यांचे पारिपत्य करणारी देवी जगदंबा, तुझा जय जयकार असो. तू दानवांचा नाश करून देवाला, मानवाला, अखिल विश्वाला तारून नेलेस. तशीच करुणा आमच्यावरही कर. जन्ममरणाच्या फेयातून आम्हाला सोडव. आमच्या आयुष्याचे ध्येय गाठण्याची आम्हाला शक्ती दे आणि आमच्या मार्गात येणाऱ्या संकटांचे निवारण कर. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साही विवाद करिता पडिले प्रवाही ते तू भक्तालागी पावसी लवलाही. हे त्रिपुरसुंदरी, तुझ्या अलौकिक तेजावर भाळून खुद्द असुराला तुझ्याशी विवाह करण्याचा मोह आवरता आला नाही. मात्र तू केवळ स्तुतीवर भाळणारी नाहीस. तू शौर्याला, पराक्रमाला मानणारी आहेस. तू दैत्यांना युद्धात पराजित करण्याचे आव्हान the less. त्यांनी तुझ्या स्त्रीत्वाला कमी लेखण्याची चूक केली आणि आपलाच सर्वनाश ओढावून घेतला. तुझ्या कर्तबगारीची वर्णने आम्ही सप्तशतीत वाचली आहेत. ती वर्णन वाचताना आमची परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी वाणी थकली. आमच्या ठाई असलेले षड्रिपू देखील तुझ्यासमोर नतमस्तक झालेत. आता फक्त तू आम्हाला आपलेसे करून घे आणि तुझा वरदहस्त आमच्या शिरावर ठेव. प्रसन्नवदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुजवाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन जाहला पदपंकजलेशा. कोणतही मोठे संकट असो, परंतु त्यातून निघण्याचा मार्ग आईकडे असतोच. तू तर समस्त विश्वाची जननी आहेस. तुझ्या नुसत्या सुदर्शनाने भक्तांना केवढातरी दिलासा मिळतो. तू सोबत आहेस ही खात्री असली की संकट, दुःख, क्लेश यांना आयुष्यात थारा राहतच नाही. मन शांत झाले की भवपाशातून सोडवणूक करणेही सोपे जाते.
आणि तरीसुद्धा आम्ही जर या मायाजाळात अडकून राहिलो तर त्यातून सोडवायला तू जवळ आहेसच. अंबे, तुझवाचून कोण पुरवील आशा? अतिशय तळमळीने, व्याकुळतेने, कृपाभिलाषी होऊन आम्ही तुझ्याकडे पाहत आहोत. ज्याप्रमाणे लहान मुलाला क्षणभरही आपली आई नजरेआड झालेली चालत नाही, तशीच भक्तांनाही तू नजरेआड गेलेली चालत नाही. एवढी तल्लीनता तुझ्या ठाई आलेली आहे. तुझी प्रत्यक्ष भेट कधी होईल माहीत नाही. तोवर मी माझ्या सभोवताली असलेल्या स्त्रीरूपातील तुझ्या अंशाचा नितांत आदर करेन. दुसऱ्यांना आदर करायला शिकवेन. माझी आई, बहीण, बायको, मैत्रीण आनंदी असेल, सुरक्षित असेल तर माझ्या हातून तुझीच पूजा झाली असे समजेन आणि केवळ नवरात्रीतच नव्हे तर आमरण तुझ्या कार्याचा जागर करत राहीन.